Audio Jungle.
सत्यस्पर्श न्यूज चॅनेलमध्ये सर्वांचे स्वागत. इचलकरंजी शहरात आयोजित फेस्टिव्हल 2025 या सांस्कृतिक महोत्सवाला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला आहे. लहान मुलांपासून ते महाविद्यालयीन विद्यार्थ्यांपर्यंत सर्वांनी दिलेल्या नृत्याविष्काराने कार्यक्रमाला वेगळीच रंगत आली. विविध शाळा आणि महाविद्यालयातील स्पर्धकांनी सादर केलेल्या नृत्यांमध्ये परंपरा, सृजनशीलता आणि आधुनिकतेचा सुंदर संगम पाहायला मिळाला. धमाकेदार डान्स परफॉर्मन्स पाहण्यासाठी आलेल्या प्रेक्षकांनी टाळ्यांचा कडकडाट करीत कलाकारांचे मनापासून कौतुक केले. स्पर्धेतील विजेत्यांना तसेच घरगुती गणेशोत्सव आरास आणि गौरी सजावट स्पर्धेतील यशस्वी स्पर्धकांना आमदार राहुल आवाडे यांच्या हस्ते मानपत्र, स्मृतिचिन्ह आणि पारितोषिके प्रदान करण्यात आली. शिक्षक दिनाच्या औचित्याने डान्स कॉम्पिटिशनचे उद्घाटन शहरातील विविध शाळांच्या शिक्षकांच्या हस्ते सामूहिक महाआरतीने करण्यात आले. यावेळी वातावरण भक्तिमय आणि उत्साहवर्धक बनले होते. परीक्षक म्हणून ख्यातनाम नृत्य कलावंत नीलम कोळेकर यांनी विद्यार्थ्यांच्या ताल, लय, अभिव्यक्ती आणि सर्जनशीलतेच्या आधारे गुणांकन केले. विजेत्यांची घोषणा होताच वातावरणात जल्लोष पसरला. लहान गटात विजेते Jesus English School, Venkatrao High School आणि डीकेटीई राजवाडा स्कूल यांनी प्रेक्षकांची मने जिंकली. मोठ्या गटात विजेते एकलव्य इंग्लिश स्कूल, डीकेटीई नारायणमळा स्कूल आणि डीकेटीई राजवाडा स्कूल यांनी उल्लेखनीय यश मिळवले. तर महाविद्यालयीन गटात DKT Engineering College, DKT Junior College आणि न्यू हायस्कूल ज्युनियर कॉलेज यांचे संघ विजेते ठरले. इचलकरंजी शहरातील हा सांस्कृतिक महोत्सव तरुणाईच्या उत्साहाने, सर्जनशीलतेने आणि कलात्मकतेने यशस्वीपणे गाजवला. मी मंगेश, सत्यस्पर्श न्यूज चॅनेल.